नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईतील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती मुंबई या ठिकाणी अकरा हजार तीनशे पंधरा क्विंटल कमीत कमी दर नऊशे रुपये क्विंटल सरसंद्र बाराशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल तर मित्रांनी होते आजचे मुंबईतील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी मुंबई येथील मित्रांनी होते आजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये